नामांकित नामवंत कीर्तनकार बदलापूर शहरात येणार काय माहिती अंबरनाथ तालुका राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाच्या वतीने गेल्या बावीस वर्षापासून बदलापूर मध्ये एक हा कीर्तन महोत्सवाचा कार्यक्रम आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या आणि नागरिकांच्या होतो होतोय आणि निश्चितपणे बावीसव्या वर्षा पदार वर्षामध्ये पदार्पण करत असताना यावर्षी कीर्तनकार सुद्धा आपण चांगल्या प्रकारची निवड करून राज्यामध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे ज्यांच्या कीर्तनासाठी हजारो लोकांची गर्दी होते अशा चांगल्या कीर्तनकारांना आपण आपण माझ्या नागरिकांसाठी ही एक चांगली परवणी आणलेली आहे या कीर्तनाचा लाभ सगळ्यांनी घ्यावा यासाठी खऱ्या अर्थाने माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती राहील दोन हजार पंचवीसची ची सुरुवात ही बदलापूरमध्ये एका चांगल्या विचारातून व्हावी आपली संस्कृती खऱ्या अर्थाने जपण्यासाठी आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं वेगवेगळ्या विचारातून जे आपल्याला चांगल्या प्रकारचे बोध दिले जातात त्या आपण आपल्या परि, परिसरामध्ये आपल्या भागामध्ये एक चांगलं वातावरण निर्मिती करण्यासाठी सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी सगळ्या जनतेला विनंती करतो पाच तारखेपासून बारा तारखेपर्यंत रोजच कीर्तनाचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो